fussclass dabhade हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर रिलीज झालाय आणि पहिल्याच दिवशी हा चित्रपट मी बघितलेला आहे. आता हा चित्रपट बघायचा माझा एक्सपिरियन्स फर्स्ट क्लास होता की थर्ड क्लास, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल My View मराठीवर. माझं नाव तनिष हडकर आणि आज आपण रिव्ह्यू करणार आहोत fussclass dabhade या मराठी चित्रपटाला. आता व्हिडिओ सुरू करण्याआधी माझा पर्सनल एक्सपिरियन्स तुम्हाला सांगतो. हा चित्रपट बघण्यासाठी मला किती आटापिटा करायला लागलाय. पूर्ण मुंबईमध्ये या चित्रपटाचे शंभरहून कमी शोज आहेत. म्हणजे महाराष्ट्रात, मुंबईत जिकडे दुनियाभरचे चित्रपट, वेगवेगळ्या भाषांचे चित्रपट रिलीज होतात, तिथे महाराष्ट्रामध्ये असून मराठी चित्रपटाला स्क्रीन मिळत नाही. शंभरहून कमी शोज या चित्रपटाला मिळालेत आणि प्रत्येक थिएटरमध्ये मॅक्झिमम एक ते मॅक्स टू मॅक्स दोन शो या चित्रपटाला मिळाले आणि त्याचा टाइम सुद्धा एकदम ऑड आहे. त्यामुळे हा चित्रपट बघणं म्हणजे एक मोठा युद्ध लढायला चालू आहे की काय असं होतं. दुसरी गोष्ट, मराठी प्रेक्षक मराठी चित्रपट बघायला नाही. जिथे शो आहेत तिथे मराठी प्रेक्षकच नाहीत आणि त्यामुळे शो कॅन्सल होतोय. म्हणून या चित्रपटाला बघण्यासाठी मला खूप ट्रॅव्हल करायला लागलंय, खूप मेहनत करावी लागली आहे, पण फायनली मी हा चित्रपट बघितलाय आणि ही सगळी मेहनत, हा सगळा आटापिटा वर्थ होता की नाही हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या चित्रपटाच्या कथेबद्दल बोलायचं झालं तर जसं बाकी फॅमिली ड्रामा चित्रपटांमध्ये कथा असते तशीच कथा या चित्रपटात सुद्धा आहे. म्हणजे तेच एक फॅमिली आहे, त्याच्यात भावंड आहे. जी फॅमिली आधी खुशाल होती आता त्यांच्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण झालाय. प्रत्येकाच्या आयुष्यात आपले प्रॉब्लेम्स आहे आणि चित्रपटाच्या शेवट येता येता त्यांच्यामधली नाती जी दुरावली होती ती परत एकत्रित येतात, त्यांचा बॉन्ड परत स्ट्रॉंग होतो आणि हॅपी एंडिंग होते. जसं प्रत्येक फॅमिली ड्रामा चित्रपटामध्ये होतं तसंच या चित्रपटामध्ये सुद्धा होतं. पण या चित्रपटातली खासियत काय माहिती आहे? या चित्रपटाचा स्क्रीन प्ले आणि या चित्रपटांचे जे पात्र ज्या प्रकारे लिहिले आहेत आणि कलाकारांनी ज्या प्रकारे त्या पात्रांना निभावलंय ते या चित्रपटाला एक चांगली ट्रीट, एक चांगला वॉच बनवतं. चित्रपटामध्ये अभिनयाचा काय प्रश्नच नाही, कारण अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, क्षिती जोग सारखे मोठमोठे कलाकार या चित्रपटात आहे आणि आणि प्रत्येकाने आपली भूमिका जबरदस्तपणे निभावली आहे. आता जसं मी म्हणालो, कथा ही रिपिटेटिव्ह आहे, पण याचा जो स्क्रीन प्ले आहे तो चांगला विणण्यात आलाय. ओव्हरऑल कॅरेक्टर्स लाईव्हली वाटतात, कनेक्ट होतात आणि अशा फॅमिली ड्रामा चित्रपटामध्ये जो ड्रामा आहे ती बघायला मजा आली पाहिजे, इमोशन्स कनेक्ट झाले पाहिजे, हे सगळं या चित्रपटातून होतं. आणि याचं मेन कारण म्हणजे या चित्रपटाचे डिरेक्टर हेमंत ढोमेजी. आता याआधी यांनी झिम्मा, झिम्मा टू आणि बरेच मराठी चित्रपट बनवलेत आणि ते सुद्धा इमोशन्स आणि ड्रामा हेवी होते. तीच हेमंत ढोमेची स्किल या चित्रपटात सुद्धा दिसते. स्टोरी रिपिटेटिव्ह असली तरी या चित्रपटातील पात्र आपल्याला कनेक्ट करून जातात, ड्रामा आपल्याला कनेक्ट करतो, जे कॉमेडी पंचेस आहेत मध्ये मध्ये ते कनेक्ट होतात आणि त्यामुळे ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स आहे चित्रपट बघण्याचा तो चांगला असतो. आता त्याला कॉम्प्लिमेंट करतात ते म्हणजे या चित्रपटामधलं म्युझिक आणि चित्रपटामधलं प्रेझेंटेशन, बजेट, कारण टी सिरीजनी या चित्रपटाला प्रोड्यूस केलंय तो ओव्हरऑल चित्रपट रिच वाटतो आणि खरं तर असं वाटतं की एखादा चित्रपट मी बघतोय. कारण युज्वली मराठी चित्रपटामध्ये काय होतं की चित्रपटाचा बजेट हा टीव्ही सिरियल सारखा असतो आणि त्यामुळे असं वाटतं की मी टीव्ही सिरियलच थिएटरमध्ये जाऊन बघतोय. पण या चित्रपटामध्ये असं होत नाही. चित्रपटाचा बजेट चांगला आहे आणि चित्रपटाचं ओव्हरऑल प्रेझेंटेशन, संगीत, अभिनय ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या. आता या चित्रपटामधला एक नेगेटिव्ह जो मला वाटला तो म्हणजे चित्रपटामधला फर्स्ट हाफ. फर्स्ट हाफ या चित्रपटाचा खूप स्लो आहे आणि कॅरेक्टर्सला, स्टोरी एस्टॅब्लिश करण्यासाठी तो त्यांनी फर्स्ट हाफ घेतलाय. पण फर्स्ट हाफ जेव्हा संपला तेव्हा मला असं वाटलं की माझ्या थंबनेलचा टायटल असणार आहे थर्ड क्लास दाभाडे. लिटरली सांगतोय, असं मला वाटलं होतं की या व्हिडिओचा टायटल थर्ड क्लास दाभाडे ठेवणार आहे, कारण फर्स्ट हाफ खूप स्लो जातो आणि जो टिपिकल फॅमिली ड्रामाचा फ्लेवर असतो तोच काहीसा आपल्याला फर्स्ट हाफमध्ये बघायला मिळतो. पण सेकंड हाफ येता येता कॉमेडी जास्त आपल्याला लाईव्हली वाटते, कॉमेडी जास्त कनेक्ट होते, इमोशन जास्त कनेक्ट होतात आणि स्टोरी पण थोडी फास्ट होते. त्यामुळे ओव्हरऑल चित्रपटाचा एक्सपिरियन्स मला चांगला झाला आहे आणि मला असं वाटतं की हा चित्रपट एक चांगला चांगला चित्रपट आहे. पण जसं मी म्हणालो, चित्रपटाला शोज नाहीये, कुठेच शोजच मिळत नाहीये आणि मला असं वाटतं की हा चित्रपट एक चांगली संधी होती मराठी चित्रपटांसाठी चांगलं कलेक्शन करण्याचे, पण कारण चित्रपटाला स्क्रीनच नाहीये, त्यामुळे असं कुठेतरी वाटतं की संधी जी आहे या चित्रपटाने गमावली. त्याचा कारण काय, टी सिरीज सारखा मोठा प्रोड्युसर तुमच्याकडे आहे तरी तुम्हाला स्क्रीन्स मिळत नाहीये, म्हणजे मराठी चित्रपटांची स्थिती ही खूप खराब आहे. आता मला हा चित्रपट चांगला वाटलाय, तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा चित्रपट बघायला जाणार की नाही हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक एक लाईक एक एक सबस्क्राईब या चॅनलला पुढे घेऊन जाण्यामध्ये मदत करतो. Thanks for watching this video.